तुम्ही देवाला आणता हनुमानजीचं भक्त सांगतात आणि हनुमानजीलाच मध्ये आण सोडणार का देव तुम्हाला धोकादायक होती म्युन्सिपाल्टीने वारंवार नोटीस दिली म्हणून ते पाळावी लागेल आता आम्हाला अनेक वेळा या नावाने बदनाम केला की न कारण की माझं याच्यात आहे पण रोगच काहीतरी करायचं बातम्या करायची महाआरती करायची लोकांना जमवायचं हे सगळं नोटंकी होती त्या नोटंकीला मी निषेधी करतो तर प्रताप सॅक सुद्धा आले की या कुटुंबाला असं आहे तसं आम्ही सांगू सगळं बघा सगळे राजकारण आणि नोटीस शिकायला आले बादल आले बेगानो में अब्दुला दीवार एक मन है दोनों खादी है, है।, है। मस्कारी कसी गस्तो। ये बिल्डिंग मेरा विकत मेरा विकाइचिंग पैसे ही नहीं हा मंदिर ही है हा मधु शर्मा जी उपस्थित है आम ज्यादा मीराबाइर पन्ना वर्ष अगोदर आलोली हे आम मकान मलक होते जागा मालक होते हे जो छोटा मंदिर है यांचं कुल एक व्यक्तिगत मंदिर आहे त्यांचा परिवार त्यांच्या कुलदेवताची आराधना हा सार्वजनिक मंदिर नाही आहे आता हे काही कारणाने त्या बिल्डिंग सोडून तिथे लागेल यामध्ये दोन लोक येऊन सांगायला की हा मंदिर अरे हे उभे आहे सोसायटी कोण तोडत नाही काय नाही स्वतःहून तसं बोलतो मी हे बिल्डिंग पिकतो आणि रिजेक्ट घेतोय तसंच तसं चाललंय की कोण तोडत नाही काय नाही आता आम्हाला अनेक वेळा या नावाने बदनाम केलं की न कारण की माझं दुकान याच्यात आहे मी इकडेच मोठा झालो तर नरेंद्र मेहताय मंदिर तोटार आहे त्यांच्या बिल्डिंग लोकांनी बिल्डिंग बांधायला घेतली आहे आम्ही लोकांनी बिल्डिंग सुद्धा बांधायला घेतली नाही बिल्डिंगचे चेअरमॅन आहे आणि कोणालाही बिल्डिंग चेअरमॅन या बिल्डिंग मध्ये शंभर एक कुटुंब राहतात कोणी कोणाला सया केली नाही मिटिंग झाली नाही काय झालं नाही बिल्डिंग दिली नाही धोकादायक होती म्युन्सिपाल्टीने वारंवार नोटीस दिली म्हणून ते पाळावी लागली लाईट यासाठी कट झाला की म्युन्सिपालिटी ज्या धोका देते पाणी आणि लाईट कट करते त्यानंतरच बिल्डिंग तोडायचे कारवाई सुरू होते आता हे मंदिराचे मालक सुद्धा या ठिकाणी मालक यासाठी बोलतोय कारण की त्यांचं व्यक्तिगत कुल मंदिर हे सार्वजनिक मंदिर नाही आहे परंतु अशा प्रकारचे बातम्या केली के आमचे विद्यमान आमदार प्रताप सर नाईक सुद्धा आले की या कुटुंबाला असं आहे तसं आम्ही सांगू सगळं बघा सगळे राजकारण आणि रोटी शिकायला आले खाली रोटी या राजकारणामध्ये आम्हाला कसं बदनाम करता येईल त्यासाठी खाली अननेसेसरी यायचं आरती करायचं झंडे लावायचं अरे काय संबंध आहे सोसायटीवाले ते बघून घेतील ना आता त्यांना काय करायचंय कसं करायचं आहे पण उगाच काय तरी करायचं बातम्या करायची महाआरती करायची लोकांना जमवायचं हे सगळं नोटंकी होती त्या नोटंकीला मी निषेधी करतो आणि सोसायटी आणि ते मंदिराचे मालक ते बघून घेतील दुसरं या मंदिराची मालकी यांच्या ती दोन तीन भाऊ चार होते तीन भाऊ बहीण ते एक तर माझा शाळेत प्रिन्सिपलच आहे मग ते मलाच सांगणार ना उगाच काय तरी कोणी ते काय बोलत नाही हे काय बोलत दोन लोक दुसरेच बोलतात त्यांना आता कदा त्यांना बांधायची इच्छा असेल किंवा आता निवडणूक येतात म्हणून मुद्दा काय कामाला आम्ही आमच्याशी हात धरू शकत नाही कामाबाबतीत तर असं कुठलं तरी बदनाम करायचं आणि हिंदुत्वचा मुद्दा घ्यायचा आम्ही किती हिंदू विरोधक आहे आम्ही किती मंदिर विरोधक आहे हे कदाचित दाखवायचा प्रयत्न असतो हा मतदारसंघ त्यांचा आहे नाही हा मतदारसंघ ही बॉर्डर आहे म्हणजे इथपर्यंत मी आहे इथे चालू होते म्हणून तो पण मतदारसंघापेक्षा बिराबाईंदर शहर अजूनही आपलं आहे त्या भारतीय जनता पक्षाचा जन आधारता भिराबाईंदर आहे भाजपची सत्ता असते म्हणून त्या नेतृत्वाला बदनाम केलं तर मतांचा फायदा होईल आणि लोकांना असं वाटेल की आम्ही किती विरोध आहे खरं म्हणजे असं कुठलंही ते नाही आहे खाली बिनबादल बरसात बेगानो की शादूमे अब्दुल्ला दिवा एक म्हण आहे म्हणजे मंदिर आहे तर सोसायटी कोण तिसराच आम्ही तोडायला निघाला कोणाचा स्वतः आत्मी वाचवायला निघाला सार्वजनिक रास्ते पर व्यक्तिगत मंदिर कुल देवता का बनाया जा सकता है क्या क्या अपील है यही जो परिस्थिति मैं आपको तो बताता हूँ ये जगह मालिक की है आप मेरी बात सुनिए बिल्डिंग भी इन्होंने बनाई ये जगह मालिक भी 40 साठ साल से मैंने कहा की मैं बचपन में जब आया तो ये थे तो ये पहले से इनके परिवार के हिसाब से मीरा भाई आप देखेंगे मेरे घर में भी आप आएंगे तो एक मार्बल का शिकल लेकिन वो व्यक्तिगत मंदिर है मेरा आज भी आप मेरे घर पे कोई आ रहेगा आप में से पत्रकार तो देखा होगा व्यक्तिगत मंदिर है मेरा कल अगर मैं कहीं शिफ्ट हो जाओ तो भगवान की आराधना के हिसाब से मैं वो भगवान को भी मेरे साथ ले जाऊंगा कैसा है अब ये जैसल पार्क चले गए जब बनेगा तब ये और सोसाइटी नक्की करेंगे कभी बनना नहीं बिल्डिंग ऐसा है क्या बिल्डिंग की अड़चन अच्छी है त्या बिल्डिंगला ज्या काही आता क्लस्टरचा कायदा बाहेर निघाल हे पण क्लस्टरमध्ये होती परंतु त्यांची आता बिल्डिंग साठी साईड मार्जिन मिळत त्यामुळे ते बिल्डिंग पूर्ण फ्लॅट मिळणार आहे आजूबाजू सोसायटी एकत्र घेऊन ते निर्णय करतील लवकर तो सोसायटी त्यांचा अंतर्गत विषय आहे आणि जो सोसायटी दिसतो त्याला माझा पाठिंबा आहे परंतु मंदिरला मध्ये अन्न आणि बदनाम करणार <laughs> राजकारणात सांगेल देवाला तरी सोडा बाकी एवढं पडलंय तुम्ही देवालाही आणता हनुमानजीच भक्तही सांगतात आणि हनुमानजीलाच मध्ये आणणार सोडणार का देव तुम्हाला सोडणार का देव तुम्हाला